एक माणूस असाच हे जसे गेले तशा तऱ्हेने माझ्यासारख्या माणसा भोळ्या बाबड्या गुरुजवळ गेला. बाळासाहेब म्हणतील की तुम्ही भोळे बाबडे, तुम्ही ठकाला ठग आहेत. तो म्हणाला मला देवाचा शोध घ्यायचा आहे, देव कोण आहे तो सांगा. त्याने सांगितलं त्याच्यामध्ये काय एवढं तत्वमसी, काय सांगितलं ते ब्रह्मतत्व आहे, हे तूच आहे. तो म्हणाला काय बोलतोय हे, येडं की कुळ काय, तो देव मी आहे. ओ मी देव नाही म्हणून तुमच्याकडे आलेलो आहे. देव कुठे आहे तो तुम्हाला समजत असेल तर सांगा. तत्वमसी, तो देव तूच आहे. ओ मी देव नाही आहे, मी माणूस आहे, माणूस आहे, माणूस आहे, देव नाही मी. तो काय केला, याला काय कळत नाही. तो दुसऱ्या महाराजाकडे गेला, दुसऱ्या महाराजाकडे गेला आणि म्हणाला, सगळे सांगितले, मी महाराज मी देवाची शोध करायला निघालेलो आहे आणि देव मला सापडत नाही. मी त्या एक महाराजाकडे गेलो, त्या महाराजाने सांगितलं तत्वमसी, तो देव तूच आहेस. मी देव कसा असेन हो, सांगा बरं, मी देव नाही, मी ना मी देव कसा असेन, देव नाही. आता त्या महाराजाने ओळखले, तो तो नागा साधू होता, नागा साधू, त्याने ओळखलं बरोबर. फुकता फुकता, बेटा ऐसा करो भगवान मिलेगा तुझे, मगर इतने जल्दी कैसा मिलेगा क्या, और कहाँ भगवान कहाँ तू, कैसा मिलेगा? बेटा पांच साल सेवा कर, भगवान भगवान मिल जाएगा, मैं तुझे प्राप्त करवा. पाच साल सेवा केली, सगळी सेवा केली, भांडी घासली, कपडे धुतले, सगळं केलं, जेवण केलं. महाराज महाराज पाच साल हो गई, इतने जल्दी में और पाच साल करो. दहा वर्ष झाल्यानंतर पुन्हा इतने जल्दी और पाच दस साल करो. पंधरा वीस साल झाल्यानंतर तो म्हणाला, महाराज महाराज मुझे कोई आशा नहीं लग रही है कि आप मुझे बताएंगे, ऐसा पता नहीं लग रहा, आप जल्दी कुछ हो तो बता दो जल्दी, अब मैं कल जाने वाला हूं. तो उसने बोला, त्याने सांगितलं तत्वमसी.
वो जे परम ब्रह्म आहे ते तूच आहेस. तो म्हणाला, अरे ये तो पहले ही हमको मालूम था, वो उसने पहले ही हमको बोल दिया था. तो बोल दिया, पहले ही बोल दिया था, वही बराबर था, ठीक है ना. तूने समझ नहीं लिया, इसलिए पंधरा साल का दंड, पंधरा वर्षाचा दंड. ये हे तर त्याला पंधरा वर्षाचा दंड म्हणला. माणसांना आयुष्याचा दंड होतो, केवळ एका आयुष्याचा नाही, जन्मोजन्मीचा दंड होतो. जातो. नाही समजण्याची इच्छा आहे ना, नाही शिकायची इच्छा आहे ना, नाही वेदांत तुला आवडत नाही ना, जा. त्याला तू शाप समजा किंवा त्याचं भविष्य समजा. जन्म मरणाच्या याच्यामध्ये प्रवाहामध्ये पडून जा. त्याला शाप माना, नाही तर भविष्य त्याचं माना, काही मानायचं ते माना. समजून घेणं या जन्मामध्ये आटापिटा करून आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. तुकाराम महाराजांनी आपला सगळ्या आयुष्याला समर्पण करा आणि ही पदवी घ्या, मी सच्चिदानंद आहे, तेव्हा तुम्हाला तुम्ही काय होऊन जाल, मुक्त व्हाल. साधू कसा आहे दादा?